नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या 4-5 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर पिकांचं भरपूर नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळं सरासरीपेक्षा जास्त पाऊस शेतीमध्ये झालाय आणि पिकाचं पूर्ण नुकसान झालंय, पिकं खरडून गेलेत. अशा वेळेस शासनाने आता 100% नुकसान भरपाई देणार आहे. म्हणजे मागच आपण बघू शकतात की कालच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सांगितले की दसऱ्याच्या आधीपर्यंत सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर थेट DBT मार्फत रक्कम जमा होणार आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे तर किती कोटी मंजूर झालेत याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवट पाहून घ्या. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर अतिवृष्टी झाली. त्याच्यामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, इथं जास्त प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, जनावरं वाहून गेले, शेळ्या मेंढ्या गाई वाहून गेल्या, तर शेतीचं नुकसान झाले, पिकं खरडून गेले, तर कापूसाचे बोंड आहेत ते सडायला लागले, तर आणि सोयाबीन पीक पूर्ण खरडून गेले. तर मित्रांनो, अशा वेळेस काय झाले की आता पाठीमागं चंद्रपूर, वर्धा, नागपूर ह्या साईडला जे आहे तर शेतकऱ्यांना शासनाने डायरेक्ट 73 कोटी मंजूर केले होते पहिल्या टप्प्यामध्ये. ते काही जिल्हे झाले, एक 4-5 जिल्हे. आता उर्वरित टप्प्यामध्ये संपूर्ण मराठवाडा असेल, त्यानंतर काही नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्यानंतर खानदेशातले जळगाव असेल, ह्या साईडच्या मित्रांनो जिल्ह्यांसाठी आता शासनाने काय सांगितले, म्हणजे अधिकृत जी माहिती ती तुम्हाला मी सांगायला लागलोय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी कालच स्टेटमेंट दिले की दसऱ्याच्या आधीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आपण जी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती जमा करणार, DBT मार्फत थेट जमा होणार आहे. थेटचा अर्थ असा मित्रांनो की आता तुम्हाला आधी पंचनामा करा आणि पुन्हा तुम्हाला कागदपत्र जमा हे करायची गोष्ट नाही. पंचनामे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत, तहसीलदारामार्फत जे काय होणार आहे ते होणार आहे. जवळपास 93% पंचनामे सुद्धा पूर्ण झाले, तर म्हणजे दसऱ्यापर्यंत सुद्धा वाट बघायची गरज पडणार नाही. ह्या महिन्याच्या अखेरीसपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होईल. आता किती नुकसान भरपाई जमा होईल याचा एक अंदाज माझ्या माहितीनुसार सांगतो. तर याच्या पाठीमागे आपण बघू शकतो की 13,600 रुपये हेक्टरी इथपर्यंत शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत. कमीत कमी 6,000 सुद्धा दिले आहेत हेक्टरी. तर माझ्या अंदाजानुसार ह्या वर्षी 10,000च्या पुढे शेतकऱ्यांना 100% हेक्टरी नुकसान भरपाई भेटणार आहे. त्याच्यामध्ये मर्यादा जर बघायला गेली तर अल्पभूधारक शेतकरी म्हणजे 2 हेक्टरपर्यंत त्यांना 100%च भेटेल आणि जे बहुभूधारक शेतकरी त्यांना एखादा हेक्टर वाढवून देईल, म्हणजे सरासरी 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई भेटून जाईल. त्यामध्ये तुमच्या फळबागा असतील, सर्व पिकं म्हणजे भाजीपाला पिकापासून फळबागा, सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, तूर आणि भाजीपालामध्ये सर्व पिकं, तसेच फळबागामध्ये जे पण डाळिंब आहेत, द्राक्ष आहेत, आंबा आहे, ह्या ज्या बाग आहेत यांना सुद्धा भेटून जाणार आहे. फक्त मित्रांनो काय झालंय की शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय की कधी भेटणार आहे, किती नुकसान झालंय, कसं याचे पंचनामे. तर मित्रांनो, पंचनाम्याचं काम पूर्ण झालेलं आहे जवळपास 93% मी तुम्हाला आधीच सांगितले. उर्वरित जे राहिले तर 5-6% ते सुद्धा एक मागच्या एक हप्त्याभरामध्ये होऊन जाईल आणि ह्या महिन्याच्या अखेरीसपर्यंत शेतकऱ्यांना जी आहे ते नुकसान भरपाई भेटून जाईल. ही अधिकृत माहिती मित्रांनो, याच्यामध्ये काही आपण अफरातफरी केलेली नाही. त्या 2 दिवसापासून महाराष्ट्रभर पाऊस झाला आहे, धुमाकूळ मांडलाय पावसाने आणि याच्यामुळं शेती पिकाचं जे आहे नुकसान अतिप्रमाणात झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुमचे पिकं असतील, जनावरांचे असतील, गोटे असतील, गाई म्हशी हे सुद्धा वाहून गेलेत मित्रांनो. तर ती नुकसान भरपाई मिळताना मित्रांनो आता शेतकऱ्याला थेट खात्यामध्ये मिळणार आहे. DBT द्वारे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट रक्कम जी आहे नुकसान भरपाई ती जमा होणार आहे.
तसंच मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा सांगितले की मागच्या जे टप्पा होता, एक पहिल्या टप्प्यामध्ये नुकसान भरपाई जाहीर झाली, त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या साईडला जी शेतकऱ्यांना 73 कोटीची नुकसान भरपाई भेटलेली आहे. आता उर्वरित जिल्हे म्हणजे मराठवाड्यातले संभाजीनगर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड जिल्हा असेल, लातूर असेल, मित्रांनो धाराशिव असेल या जिल्ह्यांना, तसेच जळगाव असेल त्या साईडला, इकडे सोलापूर नगर असेल, मित्रांनो ह्या जिल्ह्यांना जवळपास 30 जिल्ह्यांना उर्वरित जी आहे ती नुकसान भरपाई भेटणार आहे. त्याच्यामध्ये आता काय झालं मित्रांनो की तुम्ही पाहू शकता की किती हेक्टरी रक्कम भेटणार आहे याच्याबद्दल मात्र सरकारने जी आहे ती स्पष्टता काही सांगितलेली नाही. म्हणजे हेक्टरी किती हजार भेटणार आहेत किंवा एकरी किती भेटणार आहेत. मित्रांनो, तुमचे जरी पंचनामे राहिले असतील तर जवळपास महाराष्ट्रातली 93% जे आहेत ते पंचनामे जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय यांच्यामार्फत झालेले आहेत. हे काय आहे मित्रांनो, मंत्रालयामार्फतच आपल्या थेट खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमची जेवढे पण पिके असतील, सोयाबीन, उडीद, मूग, तूर, कापूस ह्या पिकांना सुद्धा नुकसान भरपाई भेटणार आहे. ज्यांच्या फळबागा आहेत म्हणजे डाळिंब आहे, द्राक्ष आहेत, त्यानंतर आंबा बाग आहेत, त्यांना सुद्धा भेटणार आहे. भाजीपाल्याचं नुकसान जरी झालं असेल ते सुद्धा मिळणार आहे. तसंच ज्यांचं गोट्याचं नुकसान झालंय किंवा गाई म्हशी वाहून गेल्या आहेत त्यांना सुद्धा भेटणार आहे. शेतीचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा पंचनाम्यामध्ये ग्राह्य धरले, त्याचे सुद्धा पंचनामे करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सर्वात जास्त जे नुकसान आहे अतिवृष्टीमुळे मराठवाड्यामध्ये झाले, त्याच्यामध्ये बाधित जिल्हे आहेत ते मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे आहेत. आता आष्टीकडा इकडे तर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे आहे ते 16 लाख हेक्टर अतिवृष्टी पिकांचा फटका बसलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.